नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे सिंधू ही राघवला म्हणत असते, राघव सर तुम्ही हे सगळं का करताय? तुम्ही आधीच मधुताईंना कमिटमेंट दिलेली आहे, मग तुम्ही आता माझ्याबरोबर नातं निर्माण करायचा का प्रयत्न करताय? त्यावर राघव म्हणत असतो, सिंधू तू जसं समजतेस ना तसं काही सुद्धा नाहीये आणि माझ्या मनात तर तसं काहीच नाहीये. मधूचं ज्या वेळेला रायाबरोबर लग्न झालं होतं तेव्हा मी तिच्याबरोबरच्या फिलिंग्स तिच्यासाठी माझ्या संपलेल्या होत्या. तू तसं काही सुद्धा समजू नकोस आणि त्या गोष्टीचा बाऊही करू नकोस. तुला ती मुलगी बोलली याचं वाईट वाटतंय का, असं राघव हा सिंधूला विचारत असतो. त्यानंतर इकडे छोटा राघव हा येतो आणि तो सगळी खेळणी फोडायला लागतो. त्याची खूप चिडचिड होत असते. त्यावेळेला तिथे राया येतो आणि राया त्याला समजवू लागतो, तू हे काय केलंस, तू हे का तोडलंस? त्यावर राया त्याला म्हणत असतो, तुला माहीत नाहीये, एकदा हे तुटलं जोडता येत नसतं. त्यावर राघव म्हणत असतो, हो मला माहीत आहे, आज माझा बर्थडे आहे, सगळे क्रिकेट खेळायचं सोडून सिनेमा बघायला आणताय, म्हणूनच माझी चिडचिड होते. त्यावर राया त्याला म्हणतो, नाही राघव असं करायचं नाही, आपण सगळे क्रिकेटच खेळायला आलो आहोत ना, मग अशी चिडचिड करून काय होणार आहे? बरं मला एक सांग, तू ही खेळणी सगळी तुझ्या हाताने बनवली होतीस, मग तू ती तोडलीस, आता ती पुन्हा जोडता येणार नाही. नात्यांचंही अगदी तसंच असतं, जेव्हा ती नाती तुटतात तेव्हा ती पुन्हा जुळत नाही. म्हणूनच असं राग आल्यावर आदळआपट करायचं नसतं. तुला काही समजलं आहे का राघव बाळा, असं राया त्याला समजावत असतो. त्यावर आता राया त्याला नात्यांबद्दलही समजावून सांगत असतो. त्यावर राघव त्याला म्हणत असतो, दादा काय झालं तुला, तू अशा अचानक सगळ्या गोष्टी का सांगत आहेस? त्यावर राया म्हणतो, काय नाही, आज तुझा वाढदिवस आहे ना, चल आपल्याला खेळायला जायचं आहे ना, चल आपण मजा करूया, असं राघवला तो म्हणतो. राया हा राघवला जवळ घेतो आणि त्याच्यावर प्रेम करत असतो. तर इकडे आता सिंधू ही राघवला म्हणत असते की तुम्ही असं म्हणताय पण मधुताई अजूनही तुमची वाट पाहतायत, त्याचं काय? आणि मला सारखं जाणवत असतं की त्या तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्या प्रत्येक वेळेला असंच करत आहेत. त्यावर राघव म्हणतो, सिंधू त्यात माझी काही चूक आहे, मी तर तसे इंटेन्शन ठेवत नाहीये, मला तर तसं काही नको आहे. आता इनफॅक्ट तुझ्याबरोबर जे नातं आहे ते खूप छान आहे, मान्य आहे जबरदस्तीने लग्न लावून दिलं आहे, पण आता ही जबरदस्ती नाहीये, आता मला तुझ्याबरोबरची साथ मनापासून हवी आहे, असं राघव सिंधूला सांगत असतो. पण सिंधू मात्र काहीच ऐकायला तयार होत नसते. त्यावर सिंधू म्हणते, अच्छा आपण जेव्हा निघत होतो तेव्हा मधुताई मला हॅपी हनीमून असं का म्हणाल्या?
त्यावेळेला तुम्हाला काहीच वाटलं नाही, वाईट मात्र मला वाटलं. त्यावेळेला मला विचित्र वाटलं, पण हे सगळं खरं होतं. तुम्ही मला फसवून इथे घेऊन आला आहात. आणि हो राघव सर, तुमच्या लक्षात येतंय का, तुम्ही एकाच वेळेला दोन स्त्रियांचा अपमान करताय, असं ती म्हणत असते. आणि त्याच वेळेला राघव चिडतो आणि म्हणतो बास सिंधू. आणि जो केक असतो तो केक आता राघव उधळून लावतो. बाजूला जे बलून्स लावले असतात, दोघांचे जे फोटो लावले असतात ते पण फोटो काढून तो खाली फेकून देतो. त्यावेळेला सिंधू म्हणत असते, राघव सर काय चाललंय काय तुमचं? तुम्ही हे सर्व का करताय आणि कशासाठी करताय? तुम्हाला हे सगळं उद्ध्वस्त करायची काय गरज आहे का? त्यावर राघव म्हणत असतो, हो आहे गरज. तुला एवढं मी सगळं केलंय ते काहीच दिसलं नाही, तुला बाकीच्या गोष्टी दिसल्या, तुला ती मुलगी बोलली ते दिसलं आणि तुला बाकीचे अॅनिव्हर्सरीचं डेकोरेशन काहीच दिसलं नाही का? त्यावर सिंधू म्हणते, मला खरंच इथून निघून जावं वाटतंय. त्यावेळेला राघव म्हणतो, ठीक आहे जा, आपली उद्याची रिटर्न तिकीट होती, पण तुझी आजच जाण्याची इच्छा असेल तर तू आजच जाऊ शकतेस. त्यावर सिंधू म्हणत असते, एक वर्ष मी या खोट्या नात्यामध्ये अडकून पडलेली आहे, एक दिवसाने असा काय फरक पडणार आहे? आणि असं सिंधू म्हणून तिथून निघून जाते आणि राघवही तिला अडवत नाही. तरी ते राया सगळ्या घरच्यांची आठवण येत असते आणि तो घरच्यांच्या फोटोवरती हात फिरवत असतो. रायाचे ते हळदीचे क्षण, त्यांनी केलेली मजा, हे काही सर्व त्याला आठवत असतं आणि त्याला खूप वाईट वाटत असतं. तो विचार करत असतो, घरातल्यांना खूप मिस करतोय मी. त्यावेळेला तिथे अनाथाश्रमातल्या आई असतात, त्या तिथे येतात आणि त्या कविता गुणगुणत असतात. त्यावेळेला राया म्हणतो, अगदी छान कविता आहे, दुःख कळले की ती आपोआप बाहेर येते. मला पण आता कविता लिहावीशी वाटते. त्यावर आई म्हणतात, लिही, त्या निमित्ताने तरी तुझी दुःख बाहेर पडतील. गेले वर्षभर तू या अनाथाश्रमाच्या कार्यामध्ये तू मदत करत आहेस, पण तू तुझ्या फॅमिलीबद्दल एक अवक्षर सुद्धा काढलेलं नाही. मी विचारत नाही आणि तुला सांगायचं नसेल तर ठीक आहे, पण सगळी दुःख आहेत ना ती तुझी तुलाच माहीत असणार. त्यावर राया म्हणतो, हो आई, माझी सगळी मनातली दुःख ही मनातच आहेत आणि आपल्या माणसाने दगा दिल्यावर काय वाटतं हे सुद्धा माहीत आहे. आता इकडे राजश्री ही मधूला म्हणत असते, मधू नक्की तुझा प्रॉब्लेम काय आहे? सिंधू आणि राघव बाहेर फिरायला गेले आहेत म्हणून तुला त्रास होतोय का? त्यावर रुक्मिणी लगेच मधूची बाजू घेऊन बोलत असते, तू असं म्हणू नकोस, तिच्या जागी तू स्वतःला ठेवून बघ तुला काय वाटतंय ते. आणि जर तुझ्यावर राणीसारखी वेळ आली असती तर दुसऱ्यांचा आनंद बघून तुला आनंद झाला असता का? तुलाही दुःखच वाटलं असतं ना? तू अशी का करतेस? तुला जर तिच्याबद्दल काही वाटत असेल ना तर तू अशी विचित्र बोलली नसतीस. त्यावर राजश्री म्हणते, एक मिनिट, मी तिला वाईट असं काहीच बोलली नाही, फक्त मी तिला म्हणते की तू सगळा विचार सोडून दे आणि स्वतःचा विचार कर. आणि हो राणी, चल तू जेवून घे. त्यावर आता इथे माई पण सांगत असतात, मधू प्लीज असं काही करू नकोस, तुला जे हवं आहे ती परवानगी दिली आहे ना मी, आणि तुला जॉब करण्याची पण परमिशन मी दिलेली आहे, त्यामुळे प्लीज वाईट विचार असा मनामध्ये आणू नकोस. त्यावेळेला राया हा इथे सांगत असतो, नात्यांचंही असंच असतं. तेवढ्यातच तिकडे छोटा राघव येतो आणि म्हणतो, दादा मी हे खेळणं जोडलेलं आहे. त्यावर राया विचार करत असतो की कितीही खेळणी जोडली तरी नात्यांना जो तडा गेलेला आहे तो परत येत नाही. तर राघव इकडे रिषभला फोन करतो आणि सगळा घडलेला प्रकार सांगत असतो. रिषभ म्हणतो, दादा खरंच सॉरी, मला माहीत नव्हतं आणि मला वाटलंही नव्हतं असं सगळं काही घडेल. मी तुला फक्त सरप्राईज प्लॅन करायला सांगितलं होतं, मला असं वाटलं नव्हतं की सिंधू वहिनी अशी विचित्र रिॲक्ट करेल. त्या राघव म्हणतो, हा असंच झालेलं आहे आणि माझा सगळा प्लॅन वाया गेलेला आहे. त्यावर इथे रिषभ म्हणतो, दादा सिंधू वहिनी कुठे गेलेली आहे? त्यावर राघव म्हणतो, ती रागाने बाहेर गेलेली आहे. त्यावर रिषभ म्हणतो, जा तिला शोध, परत पुन्हा काही वाईट घडायला नको. तेव्हा राघवच्या लक्षामध्ये येतं की सिंधूचा ॲक्सिडेंट असाच झाला होता, त्यामुळे राघव तिच्या मागोमाग जातो. सिंधू ही बाहेर पडलेली असते आणि ती एकटीच चालत असते. तिला सगळा घडलेला प्रकार हा आठवत असतो. तेवढ्यातच तिला समोर एक कपल दिसतं आणि ते गुलाब देत असतं. त्यानंतर सिंधूला राघवची आठवण येते. ज्या प्रकारे राघवने सिंधूला गुलाब देऊन हॅपी ॲनिव्हर्सरी असं विश केलेलं असतं ते आठवतं. आता इथे सिंधू चालत असते आणि तिथेच खाली अनाथाश्रमातली मुलं खेळत असतात. तेवढ्यातच छोट्या राघवला पायाला बॉल लागतो आणि तो रडू लागतो. तेवढ्यातच सिंधूला आवाज जातो आणि सिंधू तिथे येते आणि त्याचा पाय धरू लागते. तेवढ्यात अनाथाश्रमातल्या आई म्हणत असतात, तुम्ही इथे काय करताय आणि तुम्ही कोण आहात? त्यावर सिंधू म्हणत असते, तुम्ही घाबरू नका, मी MBBSची स्टुडंट आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि सिंधू ही तिथे असलेली पानं आणते आणि राघवच्या पायाला लावते आणि हे बघ, आता तुझा पाय बरा होईल, हे शूज घे आणि चालता येते का नाही ते बघ. त्यावेळेला राघव म्हणतो, हो मला चालता येते. त्यावर आता सिंधूला अनाथाश्रमातल्या आई आभार मानतात आणि म्हणतात, तुमच्यामुळे हे शक्य झालं आणि हो सॉरी हं, तुम्हाला मी रागामध्ये मगाशी नको नको ते बोलून गेली आहे, अहो मी टेन्शनमध्ये होते. त्यावेळेला आता सिंधू म्हणते, काहीच काळजी करण्याची गरज नाहीये, तुम्ही बोलला ते अगदी खरं होतं. आता इकडे राया हा आईंना फोन करत असतो आणि मुलांची काळजी विचारत असतो. त्यावेळेला त्या सांगत असतात, ॲक्च्युली राघवचा पाय मुरगळला होता आणि तितक्यातच एक ताई आल्या आणि त्यांनी त्याचा पाय बरा करून दिला. त्या MBBSच्या स्टुडंट आहेत आणि खरंच आता राघव बरा आहे. त्यावर तो म्हणतो की प्लीज एक काम करा ना, त्यांना आपल्या अनाथाश्रमात घेऊन या, मला त्यांचं पर्सनली आभार मानायचे आहेत.
त्यावर आई म्हणत असतात, सिंधू तुम्ही माझ्याबरोबर चालाल का? त्यावर सिंधूला वाटतं हे राया म्हणजे आमचेच राया भाऊजी नसतील ना? त्यावर त्यांना तुमचे आभार मानायचे आहेत. त्यावर सिंधू विचार करते, राघव सरांना माझी चिंता नसेल, माझी काळजी नसेल तर मी त्यांच्याबद्दल का विचार करत बसू, मी जाते त्यांच्याबरोबर, असा विचार सिंधू करते आणि ती आईंबरोबर अनाथ आश्रमात जाते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू ही अनाथ आश्रमामध्ये आलेली असते आणि रायाला भेटण्यासाठी राघव हा धावत धावत आलेला असतो आणि तो राघव अशी हाक मारतो आणि त्याला मिठीत घेतो. त्यावेळेला सिंधू रायाला बघते आणि सिंधूच्या लक्षात येतं हे राया म्हणजे हे आपले राया भाऊजी आहेत आणि त्यांना राघव आणि त्यांचा दोघांचा फोटो तिला आठवतो. आता सिंधू इथे रायाकडे पाहत असते, पण रायाचं सिंधूकडे अजिबात लक्ष नसतं. सिंधू आणि रायाची पहिल्यांदाच भेट झालेली असते. सिंधू रायाला विचारते, मला जरा तुमच्याबद्दल सांगा ना, म्हणजे तुमचं संपूर्ण नाव काय, तुम्ही कुठे राहता वगैरे वगैरे. सिंधू ही सर्व माहिती काढत असताना राया म्हणतो, पण तुम्ही मला ही सगळी माहिती अशी अचानक का विचारत आहात? असं त्याने विचारल्याबरोबर सिंधू गप्प होते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.